साहित्याच्या योग्य प्रमाणात तीस लोकांसाठी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते पाहूयात. पार्टीसाठी बनवणार असाल किंवा फूड ऑर्डर घेत असाल तर हे प्रमाण खूप उपयोगाचं ठरेल. तर त्यासाठी सुरुवातीला बिर्याणी मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी पॅनमध्ये तीन चमचे धने, तीन चमचे जिरे घेतलेले आहेत, पाच चमचे बडीशेप आणि एक चमचा लवंग घेतलेली, सहा ते सात जावित्री, सहा ते सात मोठी वेलची घेतलेली, तीन ते चार चक्रफूल, दोन चमचे छोटी वेलची घेतलेली आहे, दोन चमचे काळी मिरी, तीन ते चार दालचिनीचे तुकडे, पाच ते सहा सुकलेल्या लाल मिरच्या घ्यायच्या. आता हा सगळा खडा मसाला थोडा वेळ परतून घ्यायचा. तर मंद आचेवरच सतत हलवत फक्त हलकासा सुगंध येईपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचंय. पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतलं. आता यामध्ये तीन ते चार तमालपत्र, एक चमचाभर जायफळाची पूड घेतलेली आहे. तीन ते चार वेळा हे सगळं एकत्रच मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि अतिशय खमंग आणि फ्लेवरफुल बिर्याणीचा मसाला बनवून तयार झाला. भरपूर प्रमाणात हा मसाला बनवून ठेवू शकता आणि स्टोअर सुद्धा करून ठेवू शकता. आता बिर्याणी बनवण्यासाठी आठशे ग्रॅम दही घेतलेलं आहे, चांगलं फेटून घेतलं. आता ज्या भांड्यामध्ये बिर्याणी बनवायची आहे त्या भांड्यामध्ये पाव कप आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. यामध्ये फेटून घेतलेलं दही काढून घेतलं. आता यामध्ये आठ चमचे धनेपूड, सहा चमचे जिऱ्याची पूड घेतली, सहा ते सात चमचे लाल तिखट घेतलेलं आहे, तीन ते चार चमचे हळद घ्यायची, चार चमचे काश्मीरी लाल तिखट घेतलं, सोबतच तीन कप इथे मी तळून घेतलेला कांदा घेतलेला आहे, बारा ते पंधरा आलू बुखारा सुद्धा यामध्ये घेतलेला आहे, पाच ते सहा चमचे यामध्ये मीठ घेतलं आणि बनवून घेतलेला बिर्याणीचा मसाला काढून घेतला. सोबतच एक कप बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिना सुद्धा घेतला. दोन चमचे इथे मी रोज सिरप वापरलेला आहे किंवा गुलकंद वापरू शकता. आता दह्यामध्ये हा सगळा मसाला चांगला मिक्स करून घेतला. सगळ्या साहित्याचं वजनी वाटीचं प्रमाण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. आता इथे मी चार किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे मीडियम आकाराचे काप आहेत. आता हे चिकन या मसाल्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी यावरती झाकण ठेवून चार ते पाच तास असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या मोठ्या भांड्यामध्ये चार किलो बासमती तांदूळ घेतलेला आहे. यामध्ये तांदूळ व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घेतलं. आता यावरती सुद्धा झाकण ठेवून एक तासभर तांदूळ भिजवून घ्यायचे. एका तासानंतर तांदूळ आता छान भिजलेले आहेत. यातलं सगळं पाणी आता काढून घेतलं. आता एका मोठ्या भांड्यामध्ये नऊ लिटर पाणी उकळायला घेतलेलं आहे. यामध्ये दोन जावित्री, चार मोठी वेलची, दोन ते तीन तमालपत्र, चार छोटी वेलची, दोन दालचिनीचे तुकडे, दोन चक्रफूल, एक चमचा काळी मिरी, चार लवंगा, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिना, एका मोठ्या लिंबूची स्लाइस आणि पाच ते सहा चमचे यामध्ये मीठ घेतलेलं आहे. तीन ते चार चमचे यामध्ये तेल सुद्धा घेतलं. या पाण्याला चांगली उकळी काढून घेतलेली आहे, म्हणजे खडा मसाल्याचा फ्लेवर पाण्यामध्ये चांगला उतरला जातो. पाण्याला छान उकळी आल्यानंतरच यामध्ये तांदूळ काढून घ्यायचे. आता तांदूळ आपल्याला सत्तर टक्के शिजवून घ्यायचे किंवा एक शीत असं तोडून पाहायचं, थोडंसं मऊ आणि तुटत असेल तर गॅस बंद करायचा.
आता हा भात आपल्याला एखाद्या चाळणीमध्ये काढून ठेवायचा आहे, म्हणजे यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं. आता चार ते पाच तासानंतर चिकन सुद्धा छान मॅरिनेट झालेलं आहे. यामध्ये दीड कप तेल घेतलेलं आहे. कांदा तळून घेतलेलं तेल जे शिल्लक राहिलेलं होतं तेच इथे मी वापरलेलं आहे. चार ते पाच यामध्ये हिरव्या मिरच्या घेतल्या आणि चिकन सुद्धा सत्तर टक्के शिजवून घेतलेलं आहे. आता गॅस बंद करून बिर्याणीसाठी लेअरिंग करून घ्यायचं. तर चिकनवरती सुरुवातीला भाताचा एक लेअर बनवून घेतला. यामध्ये पुन्हा थोडंसं तळून घेतलेल्या कांद्याचं तेल घेतलं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिना घेतला, सोबतच थोडंसं केशर सिरप, केवडा वॉटर, एक चमचाभर बिर्याणी इसेन्स घेतला, थोडासा बिर्याणीचा मसाला यावरती घेतला, एक चमचाभर लाल फूड कलर इथे मी वापरलेला आहे. पुन्हा यावरती भाताचा दुसरा लेअर करून घेतला. तर या पद्धतीने तीन लेअर इथे मी करून घेतलेले आहेत. सगळ्यात शेवटी पुन्हा बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, पुदिना, एक एक चमचा केवडा वॉटर, बिर्याणी इसेन्स, केशरचं सिरप घालायचं, तळून घेतलेला कांदा, थोडासा फूड कलर आणि बिर्याणीचा मसाला सुद्धा घ्यायचा. पाच ते सहा तळून घेतलेले काजू सुद्धा यावरती घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धा कप तूप सुद्धा यावरती घेतलेला आहे. यामुळे बिर्याणीला अतिशय छान फ्लेवर येतो. आणि सगळ्यात शेवटी एक ते दीड कप पाणी घ्यायचंय. आता हे तांदूळ शिजवून घेतलेलंच इथे मी पाणी वापरलेलं आहे, कारण यामध्ये खडा मसाल्याचा फ्लेवर व्यवस्थित उतरलेला असतो. आता यावरती ॲल्युमिनियम पेपर व्यवस्थित सेट करून घेतला. झाकण लावून यावरती सुद्धा एखादी जाड वस्तू ठेवू शकता. पंचवीस ते तीस मिनिटे मंद आचेवरच बिर्याणी आपल्याला शिजवून घ्यायची. त्यानंतर लगेचच याचं झाकण काढायचं नाही, अर्धा ते पाऊण तासानंतर याचं झाकण काढून घेतलं आणि हे पहा, मस्त खमंग फ्लेवरफुल चिकन बिर्याणी बनून तयार झाली. भात सुद्धा अगदी मोकळा मोकळा शिजला जातो आणि एवढ्या वेळेमध्ये चिकन सुद्धा अगदी परफेक्ट शिजलं जातं.